माझ्या VK nerpi या चॅनलसमोरील सबस्क्राईब बटन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर असलेले बेल आयकॉनसुद्धा टच करा, जेणेकरून आपल्या एरियामधील नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.
सगळ्यांना मनापासून नमस्कार करते आणि सगळे माझ्या गावाचे सगळे नागरिक त्यांना मनापासून नमस्कार करते. आणि सगळ्यांना मा-, माहीत आहे की येणारे पंधरा दिवसानंतर जे इलेक्शन आहे आणि इलेक्शनमध्ये एक वेगळ्या वेगळ्या प्रकारचा प्रचार आहे. कोणावरही ना बोलताना राजेंद्र भाऊ आपण बोलले की जे दोन लोक अजून उभे आहे ते कोणासाठी उभे आहे, ते स्वतः येण्यासाठी या खासदार बनण्यासाठी उभे नाही आहे, ते मला पाडण्यासाठी ते उभे आहे. मताचं विभाजन म्हणजे तुम्ही माझ्यावर जे समाज प्रेम करणार आहे त्या समाजाला इथे तिथे भटकून आणि त्या खासदारांना परत निवडून आणायचं आहे, म्हणून ते दुसरे लोक दोन उभे आहे. म्हणून तुम्हाला विनंती करते, या खासदाराची लायकी नाही आहे, या खासदाराची लायकी नाही आहे की या मतदारसंघाच्या परत एकदा तो खासदार झाला पाहिजे. कारण की गेल्या दोन टर्म पासून दोनदा स्वतः खासदार आणि एकदा त्याचा सुपुत्र आमदार या मतदारसंघामध्ये झालं. म्हणून या जिल्ह्याचे प्रत्येक नागरिकांना माझी विनंती आहे, जे माझी तळमळ या जिल्ह्याबद्दल आहे, जे माझा प्रेम या जिल्ह्याबद्दल आहे, म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन की मी जर खासदार झाली ते लोकसभामध्ये जाऊन आपण सगळ्यात पहिला प्रश्न जर मांडणार आहे, जर मांडू तर शेतकरी आणि शेतमजूर जसा रेल्वेचा बजेट एक निघत असते तसंच माझ्या शेतकरी आणि शेतमजदूरांचा एक वेगळा बजेट देशासाठी निघाला निघाला पाहिजे, त्याच्यासाठी मी लढणार आहे. कारण बरेचसे लोक शेतकऱ्यांबद्दल बोलतात, पण मी शेतकरी शेतकरी आणि शेतमजूर हा दोन्ही वर्ग माझ्या देशासाठी खूप महत्वाचा अंग आहे. जर आपण म्हटलं शेतकरी राजा आणि शेतमजूर राजा जर सुखी राहिला तर पूर्ण देश आणि गाव सगळे सुखी राहील. म्हणून असे शेतकऱ्यांसाठी या मैदानात उतरली उतरली आहे. आज निराधार लोकांचा महिन्याचा पगार जर आपण पाहिलं तर ते फक्त सहाशे रुपये. हा सरकार म्हणते की मी एवढे किलोमीटरचे रोड बांधले, ब्रिज केले, एवढे अरबो रुपये मी या कामासाठी दिले आणि निराधार व्यक्ती ज्यांना त्यांच्या जीवनामध्ये काही आधार नाही त्यांच्या जीवनासाठी महिन्याचे किमान सहाशे रुपये. अरे मला सांगा, मी या प्रश्नासाठी उतरली आहे की प्रत्येक निराधार बुजुर्गांना, प्रत्येक निराधार व्यक्तींना, माझी आईला, माझे काकूंना, माझे वडीलधारक जेवढेही लोक असन त्यांना कमीत कमी महिन्याचे दोन हजार रुपये निराधार व्यक्तींना भेटला पाहिजे. त्याच्यासाठी मी लढणार आहे, त्याच्यासाठी या मैदानात उतरली आहे.
असा राज करण्यासाठी निघाली नाहीये. अरे स्वतः ते बाहेरचं पार्सल आलाच आला, पहिले साताऱ्यात गेला, मग बुलढाण्यात गेला, मग बुलढाण्यानंतर बॅग उचलला, मग अमरावती आला. अरे कोणीही खासदार असले तरी पूर्ण जिल्ह्यामध्ये या खासदारांना माझा प्रश्न आहे, इकडची साखर कारखाना अंजनगावची अजूनही त्यांच्यावर कधीही त्यांनी प्रश्न उचलला नाही. मला तुम्हाला सांगायचं आहे, खासदाराचं काम असतंय आपल्या जिल्ह्यामध्ये रोजगार आणणं. यांनी रोजगारसाठी काय केलं? रोजगार आणलं बरं, सगळ्यांना सांगते, बाळासाहेब हिंगणीकर काका त्यांनी रोजगार आणलं. स्वतःचा मुलगा जे बेरोजगार होता त्याला दरीबार दर्यापूरमध्ये आणलं आणि त्याला रोजगार इथे दिलं. असं त्यांनी कामं केले आहे. इकडचे नागरिकांना, इकडचे युवकांना रोजगार नाही दिला. स्वतःचे पोटी जन्म घेणारे त्यांच्याच परिवाराचा एक मुलगा त्यांना इथे आणलं आणि आमदार केला आणि त्याचा डिपॉझिट जप्त तुम्ही केला. कारण की जे सूट बूट मध्ये राहते, जे चष्मा घालून फिरते, तो गरिबांचे काम करू शकत नाही. तसंच हा सुपुत्र आणि बापाचा हा काम माझ्या जिल्ह्याला वीस वर्ष मागे करण्याचं काम या खासदारांनी केले आहे. म्हणून आपल्याला विनंती करीन की घरकुल हा प्रश्न, काय प्रश्न मांडले त्यांनी घरकुलाबद्दल मला सांगा. जर माझीसारखी एक युवक महिला या मैदानात उतरून जर खासदार होत असेल ते प्रत्येक बाईचं स्वप्न म्हणजे घर. अरे कोणती जात नाही, कोणताही समाज नाही, कोणत्याही दारिद्र्याचं काम नको आम्हाला, कोणताही गुण तहसीलदारकडे आम्हाला नको आहे. फक्त ज्या बाईंना घर नाही, प्रत्येक बाईला घरकुल भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी या मैदानात उतरली आहे. आणि प्रत्येक बाईला घर कसं देता येईल त्याच्यासाठी या मैदानात उतरली आहे. आज एअरपोर्ट विमानतळ आमच्या जिल्ह्यात अजून नाही आहे. अकोलामध्ये विमान, अकोलामध्ये जर आपण पाहिलं तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे. जर यवतमाळमध्ये पाहिलं तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे. अरे आमचा जिल्हा पूर्ण विदर्भामध्ये नागपूर नंतर दुसऱ्या स्थानामध्ये येते, पण विकास पाहिलं तर शून्य आहे. असे पार्सल जर आले तर आमच्या जिल्ह्याचा कधी विकास होऊ शकत नाही, आमच्या पोरांच्या भविष्याचा विकास होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला विनंती करते, अरे जो व्यक्ती गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणण्यासाठी ज्याच्यात दम नाहीये तो तुमच्या आणि आमच्या भविष्याचा काय विचार करेल. अरे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यवतमाळमध्ये होऊ शकते, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोलामध्ये जाऊ शकते, तर इकडचा खासदार झोपून राहिला होता काय? त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की आमच्या जिल्ह्यात अजून गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज का नाहीये. जेवढेही रुग्णालय आमचे तालुक्यामध्ये आहे, अंजनगावचा रुग्णालय पहा, आपले दर्यापूरचा जर हॉस्पिटल पाहिला तिकडची अवस्था पहा, बसण्यासाठी बस स्थानकची अवस्था पहा, तिथे बसण्यासाठी बायांना वॉशरूम जाण्यासाठी तिथे सुविधा सुद्धा नाहीये. आज अंजनगाव दर्यापूर हा खेड्यापेक्षाही बदतर दिसते. जर पाहिलं खऱ्या अर्थाने जर शहर बनवायचे असेल, हा सरकार म्हणते की अमरावती जिल्हा हा स्मार्ट झाला पाहिजे. अरे आम्हाला अमरावती जिल्हा हा स्मार्ट नकोच आहे. प्रत्येक गोर गरिबांचे पोरांचं भविष्य हा स्मार्ट झाला पाहिजे. प्रत्येक गोर गरिबांचे पोरांना रोजगार कसा देता येईल हा आपण याच्यावर गोष्टी केली पाहिजे, याच्यावर आपण काम केलं पाहिजे. म्हणून आपल्याला विनंती करते, मला वाटते श्याम भाऊ त्यांनी बसल्याबरोबर म्हटलं की तुमचं चिन्ह बदलला. दादा, ज्या दिवशी माझं चिन्ह बदलला, कारण की गेल्या सहा महिन्यापासून दिवस रात्र एक केले आणि दिवस रात्र एक करून प्रत्येक गावामध्ये माझा मी चिन्ह पोहोचवलं आणि त्या चिन्हासाठी नवनीत राणाला तो चिन्ह भेटला नाही पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी वीस उमेदवार डमी उभे केल्या आणि माझा चिन्ह धोक्याने त्यांना माझा चिन्ह भेटला. पण देव कुठे ना कुठे इमानदारी आणि मेहनतीचे लोकांवर सोबत नेहमी असते. जे देव करते तो खरोखर एकदम बरोबर करते. श्यामभाऊ, ज्या दिवशी माझा चिन्ह बदलला त्या दिवशी पूर्ण दिवस माझे डोळ्यामध्ये अश्रू थांबत नव्हते आणि पूर्ण दिवस अश्रू डोळ्यामध्ये घेऊन मी प्रत्येक गावामध्ये जात होती. आणि त्या दिवशी मला प्रचार करायची गरजच नाही पडली की माझा चिन्ह का बदलला. माझ्या विरोधकांनी सगळ्यांना फोन करू करू सांगितलं की नवनीत राणाचं चिन्ह बदलला, नवनीत राणा आम्ही भेटू नाही दिला, नवनीत राणाच्या चिन्हाचा असा केला, नवनीत राणाच्या चिन्हाचा गोंधळ आम्ही करून टाकलं. आणि समोरच्या लोकांनी विचारलं की बा चिन्ह बदलला तर कोणतं चिन्ह भेटलं? मग त्यांनी सांगितलं पाना चिन्ह भेटलं. अरे मला सांगायची गरज पडली नाही, माझ्या विरोधकांना माझ्याकडून एवढी भीती आहे की त्यांनीच माझ्या चिन्हाचा प्रचार केला, मला सांगायची गरज पडली नाही. म्हणून जे देव करते. आणि दोन हजार नऊ मध्ये ज्या पद्धतीने रवी राणांनी स्वाभिमान पक्षाला बडनेरा मतदारसंघामध्ये स्थापित केला आणि त्या संघटनांनी पूर्ण गेल्या बारा वर्षापासून अरे कोणती विधवा बाई असो त्यांना त्यांच्या पोरांच्या शिक्षणासाठी कशी मदत केली पाहिजे ते दिवस रात्र स्वतःच्या जेबीमध्ये हात टाकून आम्ही गोरगरिबांची मदत केली आहे. आणि कोणाचे पोरांचे शिक्षणासाठी कोणाला सिलाई मशीन द्या, कोणाला लोड गाडी द्या, कोणाला खटले द्या, अरे कोणाचे पोरीचे लग्नामध्ये अरे फूल नाही देऊ शकत पण फुलाची पाकळी म्हणून आम्ही गोरगरिबांच्या पोरीच्या लग्नात मदत करतो. अरे कोणता असा आमदार आहे मला सांगा जे गोरगरिबांचे कामी पडत असते, पण गेल्या नऊ वर्षापासून मी स्वतः माझ्या हातून वर्षाचे आठ ते नऊ कोटीचे ऑपरेशन आम्ही आमच्या हातून करून घेतो, त्याचा फॉलोअप करतो. अरे कोणाचा किडनीचा आजार असो, कोणाचा ब्रेनचा आजार असो, कोणाचा लिव्हरचा असो, कोणाचा हार्ट ऑपरेशन असो, प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप घेतो, त्याच्यासाठी स्पेशल निधी आणतो आणि प्रत्येक गोरगरिबांच्या ऑपरेशन मध्ये कोणाला जीवन दान देण्याचं काम रवी राणा आणि navnit rana गेल्या नऊ वर्षापासून करत आहे. म्हणून माझे जिल्ह्याचे प्रत्येक नागरिकांना, मतदारांना एकच विनंती नाही की एक बाई युवा गेल्या नऊ वर्षापासून अरे हातात तीन महिन्याचा बाळ असताना तिला गाडीमध्ये ठेवायची आणि प्रत्येक गावामध्ये भेट द्यायची, प्रत्येक गोरगरिबांना भेटायची, त्यांची समस्या ऐकायची. म्हणून आपल्याला विनंती करते की यावेळीस दोन हजार चौदा मध्ये साडेतीन लाख मतं घेऊनही माझा पराभव झाला होता. म्हणून आपल्याला विनंती करीन की गेल्या नऊ वर्षापासून अरे जीवाचा रान करत आहे, दिवसाच्या रात्र आणि रात्राचा दिवस करत आहे, रक्ताचा एक एक थेंब मी माझे जिल्ह्याच्या विकासासाठी माझी तळमळ पहा, माझी मेहनत पहा, माझी इमानदारी, माझे जिल्ह्याबद्दल प्रेम पहा. तेवढीच विनंती तुम्हाला करीन, माझे गोरगरिबांचा परे प्रश्न निराधार असो, घरकुलचा प्रश्न असो, शेतकरी आणि शेत मजदूरांचा प्रश्न असो, प्रत्येक गोष्टीसाठी मी समोर जाणार आहे. आणि माझा दर्यापूर विधानसभा मतदारसंघ हे कसा सुंदर झाला पाहिजे, प्रत्येक खेडा प्रत्येक खेड्याला कसा शहरचा रूप देता येईल त्याच्यासाठी मी पहिल्या नंबरवर सगळ्यात जास्त इमानदारीने मी काम करीन. कारण की गेल्या नऊ वर्षापासून जे लढत एक युवा म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये मला वाटतंय सगळ्यात युवा महिला जर कोणती असेल खासदारकीचे इलेक्शन साठी लढत आहे तर फक्त एक माझंच नाव सगळ्यात समोर असेल. आणि एक गर्वाची गोष्ट आहे की एक सून म्हणून, या जिल्ह्याची एक मुलगी म्हणून, एक रहिवासी म्हणून आणि या खासदारांना एकच प्रश्न तुम्ही विचारा की पूर्ण जिल्ह्यामध्ये दोनशे गावाचे नाव जर त्यांचे तोंडी पाठ असेल तर मी माझी उमेदवारी मागे घेईन. जो व्यक्ती गावापर्यंत पोहोचू शकत नाही ते त्या गावाचा विकास कसा करेल, या खासदारांना तुम्ही प्रश्न विचारा. अरे इथून ते धारणीचे शेवटचे गावापर्यंत, इथून ते दिवसाचे शेवटच्या गावापर्यंत, इथून ते अचलपूरचे शेवटचे गावापर्यंत, इथून ते दर्यापूर, इथून ते बडनेरा, बडनेराच्या शेवटचे गाव, प्रत्येक गावाचे शेवटचे गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न नवनीत राणांनी केला आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे, कोणत्याही इथे तिथे मतांचा विभाजन ना करताना माझी इमानदारी, माझी तळमळ, अरे माझी मेहनत गेल्या नऊ वर्षापासून तुमच्या तोंडी माझं नाव आहे ना, एवढं सोपं नाहीये. प्रत्येक गोरगरिबाने प्रत्येक गावामध्ये नाव पोहोचवणं एवढं सोपं नसते. त्याच्यासाठी काय काय त्याग, काय काय बलिदान, काय किती काय मेहनत मी गेल्या नऊ वर्षापासून करत आहे. आणि मी कुठे कोणत्या इंडस्ट्रीमध्ये काम केला आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यापासून अरे मातीमध्ये राहून लोकांची सेवा करण्याचा प्रण मी घेतला. अरे बडनेरा मतदारसंघामध्ये अपक्ष आमदार येणं हे काही गंमत नाहीये. दोनदा अपक्ष आमदार येणं स्वतःचे मेहनतीवर, आणि तेही सुधाकर भाऊ, रवी भाऊची हिस्ट्री मला तुम्हाला सांगायची आणि तुम्हाला काही बोलायची गरज नाहीये. एक साधे परिवारातून येणारा व्यक्ती जर कोणी असेल पूर्ण विदर्भ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये कोणतेही वडील आमदार नसताना, कोणते आजोबा आमदार नसताना ते स्वतःचे बलबुत्यावर, स्वतःचे कामाचे याच्यावर स्वतःची इमानदारीने ते आज आमदार झाले आहे आणि ते इमानदारीने आजही गोरगरिबांना आम्ही मदत करतो. म्हणून आपल्याला विनंती करेन, कारण की विनंती पंधरा दिवस जर तुम्ही मला पंधरा दिवस दिले तर नक्की पाच वर्ष मी तुम्हाला इमानदारीने देईन. तुमच्या प्रत्येक दुखामध्ये तुमचे सोबत उभे राहून तुम्हाला मदत कशा करता येईल त्याच्यासाठी मी तुमच्या सोबत राहीन. महिला आहे, महिला समजून तुमची भावना समजू शकते, युवा म्हणून युवकांच्या भविष्याचा विचार करू शकते. आज इथे विमानतळ नाही आहे, विमानतळ ज्या दिवशी मी खासदार झाली त्याच्यानंतर एक वर्षानंतर मी एअरपोर्टची इथे लँडिंग आणि एअरपोर्ट आणि विमानतळ कशा लँड होते हे मी लोकांना करून दाखवीन. कारण की डोक्यामध्ये, हातामध्ये, पायामध्ये ताकद घेऊन, विजन घेऊन, मेहनत घेऊन मी तुमच्या समोरपर्यंत आजपर्यंत पोहोचली आहे. म्हणून तुम्हाला विनंती करीन की जे झालं दोन हजार चौदा मध्ये यावेळीस माझा विचार, माझी मेहनतीच्या तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. बाई आहे तर नक्की कधी ना कधी सूनचं एक म्हणणं आहे की सून किती काही खराब असली तर शेवटी सासरवाडीचे सूनच कामी परत असते. आणि या सूननी, या जिल्ह्याची सून म्हणून आपले प्रत्येक गोरगरिबांचे कामी मी पडणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की इथे रोजगार बद्दल इथे एपीएमसीचे, बाजार समितीचे, खरेदी विक्रीचे डायरेक्टर, अध्यक्ष सगळे इथे आहे. म्हणून तुम्हाला विनंती करीन, हे सगळे आदरणीय आहे, हे सगळे नेता आहे, पण मी एक कार्यकर्ता आहे आणि मी नेहमी कार्यकर्ताच सारखी काम करणार आहे. मी कधीच नेता बनू शकत नाही. जे जिव्हाळ्यापासून काम करते तो नेता बनू शकत नाही. जे वर वर काम करते तो आपला खासदार साहेब काचही खाली उघडत नाही, गावात कधी फिरत नाही, कोणी लोक कोणी पोरं त्यांना ओळखत नाही. म्हणून आपल्याला विनंती करीन, तुम्हाला माझं चिन्ह माहित आहे का? काय आहे? एकदम बरोबर आहे, पाना आणि राणा, राणाचा पाना. हे दोन हजार नऊ मध्ये हा एक स्लोगन रवी भाऊसाठी फेमस झाला होता आणि देवांनी परत एकदा दोन हजार एकोणीस मध्ये मा-, माझ्यासाठी पाना हा चिन्ह दिला आहे. पाना आणि त्या मशीनवर मशीनवर आपला बारा नंबरचा बटन, जर नंबर विसरलो तर पाना आठवून ठेवा. जर पाना आपण विसरलो, पाना समजला नाही तर माझा फोटो, हाच फोटो, हेच सारखा फोटो त्या मशीनवर नाही. जर हे तिन्ही समजते आणि माझा चेहरा काही विसरण्यासारखा नाहीये जे आपण विसरून जाऊ. कारण की गेल्या नऊ वर्षापासून माझ्या जिल्ह्याचे लोकांचे मनात मी कुठे ना कुठे माझ्या मनात, त्यांच्या मनात मी स्थळ निर्माण केला आहे. भातकुलीचा विषय जसा होता, रवी भाऊनी लग्न नाही करीन जोपर्यंत मी भातकुलीचा तहसील नाही, आणि रवी भाऊनी दीड वर्षामध्ये जे चाळीस वर्षापासून इतिहासमध्ये कोणीच करू शकला नाही, ते रवी भाऊनी दीड वर्षामध्ये तिथे भातकुलीमध्ये तहसील आणून दाखवली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाचा जर विषय आपण काढलं तर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी चाळीस वर्षापासून एक जागा जयस्तंभ चौकवर बडनेरामध्ये रिझर्व होती. त्या जागेवर चाळीस वर्षापासून सगळे नेते आले, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी चे नारे दिले, मत घेतले, पण त्या जागेला रिकामी जागेला भरण्याचं काम कोणीच केलं नाही. अरे स्वतःचे पाकिटामध्ये स्वतःचे जेबीमध्ये हात टाकून दोन वर्षाची पगार देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना त्या चौकेवर बसवला, कारण की आम्ही त्यांच्या विचारावर चालणारे लोक आहे, त्यांच्या भरोसे मतदान घेणारे लोक नाहीच आहे. तसंच खडसे भाऊ, तुम्हाला माहित असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बडनेरामध्ये चौकामध्ये संत संत चौकामध्ये, तसंच तिथे तीस वर्षापासून बरेचसे लोक येत होत्या, झेंड्याला हार घालत होते, टीका करत होते, तीन वेळा नमस्कार करत होते, पण तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कसा स्थापित केला पाहिजे तिथे रवी भाऊनी स्वतःची दोन वर्षाची पगार देऊन तिथे अंगावर केस घेऊन आणि तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला समता चौकावर तिथे रवी भाऊनी बसवला. आमच्या म्हणण्याचा अर्थ एकच आहे, जे कोणी करू शकत नाही आम्ही मग पैसे लावण्यासाठी, आम्ही समोर येण्यासाठी, अंगावर केस लावण्यासाठी आम्ही भीत नाही, फक्त कामासाठी प्रामाणिक आहे आणि जनतेला इमानदारीने कामं करून आम्ही दाखवत आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, मी तुम्हाला विकास कामं मी काय केलंय ते दाखवू शकत नाही, कारण की मी असे पदावर नाही आहे की मी तुम्हाला माझा विकास दाखवू शकते. पण नक्की जर मी खासदार झाली, बाळासाहेब हिंगणेकर काका, आपण नक्की कोणीच थांबू शकत नाही. यावेळीस नवनीत राणा अमरावतीचे विकासासाठी खासदार होणार आणि लोकसभामध्ये जाऊन अमरावती जिल्ह्याचा झेंडा कसा काढला पाहिजे यावेळीस या जिल्ह्याची सून ते करून दाखवणार, एवढा नक्की मला विश्वास आहे माझ्या जिल्ह्याचे प्रत्येक मतदाराकडून. आणि तुम्हाला कारण की गेल्या हा सतरावी लोकसभा आहे, बरेचसे लोकांना सतरावी लोकसभा माहित नाहीये, किती लोकसभा हे माहित नाहीये. सतरावी लोकसभामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक खासदार आपले जिल्ह्याचे ते पन्नास वर्षाचे वरचेच आहे. कोणी बत्तीस तेहतीस वर्षामध्ये कोणीही या जिल्ह्यामध्ये खासदार झाला नाही. मी यंग आहे, मी युवा आहे, महिला आहे, अरे विजन आहे, हातात मला कसे माझ्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे ते डोक्यात आहे. ज्या घरात मी गेल्या नऊ वर्षापासून राहत आहे ते आमदाराचं घर आहे. कोणते डिपार्टमेंट मधून, कोणते मंत्रालयाचे डिपार्टमेंट मधून, कोणते मंत्रीचे खात्यावरून कसे कामं केले पाहिजे हा गेल्या नऊ वर्षापासून त्या घरामध्ये राहून मी शिकत आहे. कोणी म्हणत असेल की नवनीत राणाला एवढा अनुभव नाहीये, अरे नवनीत राणा पंच्याहत्तर वर्षाची नाहीये ज्याला पंच्याहत्तर वर्षाचा अनुभव आहे. मी युवा आहे, युवा म्हणून जेवढे ताकदीने मी काम करू शकते, जेवढे मेहनतीने तुमच्या समोर येऊ शकते, मी ते प्रामाणिक आणि इमानदारीने मी नक्की समोर येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद मागण्यासाठी आपल्या गावापर्यंत मी पोहोचली. संदीपान महाराज, सत्यपाल महाराज, रामपाल महाराज हे सगळे पाल आमचे आम्हाला सगळे आशीर्वाद देतात आणि तुमचा आशीर्वाद आमच्या सोबत नेहमी राहिलेला आहे. आणि तुम्हाला मी प्रश्न विचारते, किती लोकांना असं वाटते जर मी खासदार झाली तर मी आपल्या जिल्ह्याचा विचार, आपल्या जिल्ह्याचा विकास करू शकते, त्यांनी हात वरती करून मला आशीर्वाद द्या. आणि मी तुम्हाला एक शब्द देईन, तुमच्या एक एक मताचा हिशोब मी तुम्हाला देईन. तुमचा एकही मत मी वाया जाऊ देणार नाहीये. तुमच्या प्रत्येक मताचा हिशोब तुम्ही येऊन मला आणून, मला माझ्याकडे येऊन विचारू शकतात कसा विकास झाला पाहिजे, कसं माझ्या जिल्ह्याचा चेहरा बदलला पाहिजे, त्याचा प्रत्येकाचा हिशोब मी तुम्हाला देईन. आणि तुम्ही सगळे मला आशीर्वाद देतात. कोणताही इथे तिथे ना पाहताना बारा नंबरचा बटन, पाना हा चिन्ह आणि नाही समजला तर माझा चेहरा त्या मशीनवर राहणार आहे. आणि नक्की आपण एक बहीण म्हणून, एक सून म्हणून, एक बहिणी म्हणून आपल्या घराची सदस्य समजून तुम्ही सगळे माझ्या पाठीशी उभे राहा, माझ्या डोक्यावर तुमच्या आशीर्वादाची हात राहील एवढाच विश्वास तुमच्यावर आहे आणि तुमचा आशीर्वाद माझे मला भेटील एवढाच विश्वास आणि अपेक्षा तुमच्याकडून करते. धन्यवाद.